जय भीम, नमो बुद्धाय. rama kamble या आमच्या फॅमिली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. अनाथ अपंगाचे सेवेकरी संत गाडगे महाराजांनी गावोगावी पायी फिरून दिवसा स्वच्छता तर रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचे मने स्वच्छ केली. अज्ञान, अंधश्रद्धा आणि अस्वच्छतेच्या नायनाटासाठी जीवन खर्ची घातलेले गाडगे महाराजांच्या आयुष्यात अनेक खडतर प्रसंग आले होते. आज आम्ही आपल्यासाठी गाडगे महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक हृदयस्पर्शी आठवण घेऊन आलो आहोत. 14 जुलै 1941मध्ये संत गाडगेबाबा यांची प्रकृती ठीक नव्हती. ते मुंबईत होते. ही माहिती एका सहकार्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापर्यंत पोहोचवली. बाबासाहेब तेव्हा कायदेमंत्री होते. त्याच दिवशी सायंकाळी कामानिमित्त त्यांना दिल्लीला जायचे होते. पण गाडगेबाबांच्या प्रकृतीची बातमी ऐकताच त्यांनी सर्व कार्यक्रम बाजूला ठेवले, दोन घोंगड्या विकत घेतल्या आणि महानंद स्वामी या बातमी घेऊन येणाऱ्या सहकार्यासोबत हॉस्पिटलमध्ये पोहोचले. गाडगेबाबा कधीही कुणाकडूनही काही स्वीकारत नसत, पण त्यांनी बाबासाहेबांकडून घोंगड्या स्वीकारल्या. गाडगेबाबा तेव्हा म्हणाले होते, डॉक्टर, तुम्ही कशाला आले? मी एक फकीर, तुमचा एक एक मिनिट महत्त्वाचा आहे. तुमचा किती मोठा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, बाबा, माझा अधिकार 2 दिवसाचा, उद्या खुर्ची गेल्यावर मला कोणी विचारणार नाही. तुमचा अधिकार मोठा आहे. या प्रसंगी बाबासाहेबांच्या डोळ्यात अश्रू होते, कारण हा प्रसंग पुन्हा जीवनात येणार नाही हे दोघेही जाणत होते. संत गाडगेबाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समकालीन होते. संत गाडगेबाबा आपल्या कीर्तनातून सर्वांना स्वच्छतेचा तर संदेश द्यायचेच, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलही ते सर्वांना सांगायचे की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जोपासा आणि त्यांच्या कार्यात त्यांना मदत करा, असे ते आपल्या प्रत्येक कीर्तनातून लोकांना सांगायचे. आणि जेव्हा कधी संत गाडगेबाबांचे कीर्तन मुंबईत असायचे आणि बाबासाहेब त्यावेळेस जर उपलब्ध असायचे तर बाबासाहेबही त्यांच्या कीर्तनाला जायचे आणि त्यांचं कीर्तन ऐकायचे. 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाले आणि ही बातमी संत गाडगेबाबा यांच्यापर्यंत पोहोचली. संत गाडगेबाबांना इतके दुःख झाले. आधीच त्यांची प्रकृती ठीक नव्हती आणि ज्यावेळेस बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाची बातमी त्यांना कळाली त्याच्यानंतर त्यांनी अन्नत्याग केला.
आणि अन्नत्याग केल्यानंतर सुमारे 14 दिवसांनी म्हणजेच 20 डिसेंबर 1956 रोजी संत गाडगेबाबांचाही महापरिनिर्वाण झाले. अशाच प्रकारच्या बाबासाहेबांबद्दलच्या माहितीविषयी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून काही विषयावर तुम्हाला माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट करा. आम्ही नक्कीच त्या विषयावर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.